तर नमस्कार मंडळी, मी तुमच्या Kokanatlo akash varne. तर मंडळी आज मी हे बघा Agaroचो कार सॉरी Agaroचो हाय प्रेशर वॉशर घेतलंय गाडी धुवसाठी वगैरे, म्हणजे असा फ्लोअर क्लिनिंग वगैरे सगळं काही करू शकतो. तर मी पण पहिल्यांदाच घेतलंय, बघूया आता अनबॉक्सिंग करून. तर बघूया उघडून सगळा. काय चिठ्ठी दिली नाही. बॉक्साच्या आतमध्ये बॉक्स काय डेंजरस. बॉक्सच्या आत बॉक्स येतात. वा मस्त बॉक्स पण भारी दिले नाही ह्यो. बघा ह्यो इनलेट पाऊट सॉरी पाईप. बघा ही आपली बंदूक, हीच माका बघूची होती स्पेशल. ही बंदूक, गन गन. त्या बंदुकीच्या पुढे लावसाठी पाईप, एक्सटेन्शन रॉड सारखो, आणि होस पाईप म्हणजे हे या बंदुकीक लावसाठी प्रेशरने पाणी मारूसाठी. आणि ही आपली मशीन. या बघा ह्याच्या आतमध्ये आपण काय काय दिले नाही त्यांनी तर बघूया. हे बघा ही फोम बॉटल, ह्याचो आपल्या काय उपयोग नाही हा, कारण की ही बघा मी स्टारक्यू कंपनीची ना चांगल्यातली फोम कॅनन मागवलंय, म्हणजे त्यांना ना तुमका फेस वगैरे जास्त येतो फोम कॅनन. तर बघा ह्या फोम कॅननचा पुढे लावतात का असा फोम कॅनन मागवलंय, त्यामुळे ह्याचा काय आपल्याला उपयोग होतो नाही. आणि ह्या त्या फोम कॅननच्या पाठी लावून नंतर गनच्या थंय लावचं असतं, तुमका दाखवतो येतं सगळ्या नंतर. आणि ह्या बघा अजून काय दिले नाही आता बघूया. तर बघा इनलेट पाईपचं नोझल बघा ह्यो. तर ह्या बघा या फोम सॉरी इनलेट पाईपचा नोझल ह्या पहिला लावून घ्यायचा गच्च, म्हणजे पाणी येतं नाही बाहेर. ह्या लागला मग पाईप घ्यायचो, या पाईप घ्या बघा हे तेच देऊन ठेवतात, पण ह्या लावायचं ते का. मी कॅप घालू विसरलोय, परत लावतोय.
असं फिरवून घ्यायचा. जेव्हा एका लागतो बघ, कट करून आवाज येलो म्हणजे ह्यो लागलो. तसाच ह्या साईडीक ह्यो होस पाईप लावायचो. तो बघा, असो त्या दाबून लावायचा आणि या फिरवायचा. हा मग तुमका दाखवतोय. आणि हे बघा, ह्यो फिल्टर असता, तो ह्या दुसऱ्या पाईपाक हय लावायचो. कशाक तर आपण बादलीतनं वगैरे पाणी वापरतो ना, त्याच्यासाठी ह्यो फिल्टर. नाहीतर तुम्ही डायरेक्ट ह्या बघा, ह्या पण त्या पाईपाक लावू शकतात आणि डायरेक्ट नळाक लावू शकतात. ह्या सोप्या पडात किंवा ता पण सोप्या पडात. बादली तुम्ही खंय घेऊन जाऊ शकतात. तो 3 मीटरचो पाईप हा आणि ह्यो 8 मीटरचो होस पाईप हा. तुम्ही 8 मीटर असा पूर्ण गाडी भरून फिरून येऊ शकता आणि लावू शकता. आता मी बादलीत टाकतले म्हणून ह्यो लावलंय. तुमका दाखवतोय, गाडी धुवून दाखवतले माझी. आणि हय तुमका दाखवतोय इनलेट पाईप कसं लावतात, सॉरी होस पाईप. असं दाबायचो, ते पूर्ण आत जाऊ होय, ती ओरिंग ना ती पूर्ण आत जाऊ होई आणि ह्यो असं फिरवायचं. टाईट झालो. ह्याचं दुसरी बाजू होती ती बघा, हय गनच्या हय खाली, ह्यो पण ओरिंगच्या आतमध्ये जाऊ होय, ओरिंग त्याच्या आतमध्ये जाऊ होय आणि असं टाईट करा. हे आपला झालेला सगळा लावून. मेन म्हणजे मंडळी मी काय केलंय आज, मी देशी जुगाड म्हणजे आपला रोजचो घरगुती शॅम्पू क्लिनिक प्लस वापरतलंय, कारण की मी शॅम्पू बॉटल मागवलंय पण ती रवली आहे माझी Kankavli, पण माका ही लवकरात लवकर अनबॉक्सिंग करून वापरूची होती मशीन, म्हणून आपले हे शॅम्पू घेऊन इलय. हे पण शॅम्पू चलतात, पण तुम्ही आपले कार शॅम्पू मागवा. आता एवढे पैसे घालवतलो तर तेवढे घालव, काय हरकत नाही. हे आपण वापरतलो आणि ह्याच्यात आपण आता ह्या टाकतलो. हा, तर ह्या बघा, ह्या कसा कनेक्ट करायचा ह्या बघा, त्याच्यातच ना स्टार क्यूच्या ह्याच्यातच ह्या असा दिलेला असता ब्रासचा. त्या बघा, ह्या पुढे लावायचा असा, ह्या लागला आणि ह्या काढायचो. ते पुढचा असताना नोजल ना, त्या काढून टाकायचं. काढून टाकला की हे बघा, लागलं. ओके, तर ह्याच्यात आपण शॅम्पू भरूया. ह्याच्यात आपण आता शॅम्पू भरतलो. आधी मेन म्हणजे या परत मी काढतले सगळं आणि पाणी मारून बघतले कसा होता मला. तुमका जॉईन करून दाखवते परत. म्हणजे आमका तर कनेक्शन लांब पडत होता म्हणून आम्ही डायरेक्ट मीटरच्या हय आमचा कनेक्शन असा थंय आणलंय. आणि ह्या बघा, हय बादली आहे आमतली, त्याच्यात आपण आता ह्या पाईप टाकलो आतमध्ये. हा, आणि त्या बटन आता आपण चालू करतलो आणि ह्याच्यातली आधी आपण एअर काढतलो. ह्या पाईपात एवढं सगळी एअर असतली, बिना एअर काढता तुम्ही चालू करू नका. मंडळी ह्या बघा, ह्या आता आपण बटन थंयसून चालू केलेला मेन स्विच पासून. ते बघा, ह्या चालू करूया. हो, मशीन चालू झाली. ह्या बघा, आता आपण ह्याच्यातून पाणी काढून एअर काढून टाकूया. हे बघा, जोपर्यंत पाणी येत नाही तोपर्यंत धरून राहू असा. हे बघा, ह्याच्यातलं पाण्यातली पूर्ण एअर जाऊन दे. हे केलं की थांबवा, समजलं. आता ही मशीन आपोआप बंद होतली, ऑटो कट आते का. आता ह्या आपण एका आता पुढचा नोझल लावूया. आम्ही आता एअर काढून घेतलेली आहे, तर आता त्याच्या पुढचा गनच्या नोझल लावतो पुढे, त्याच्यामुळे प्रेशर येतो पाण्यात. चला लावला, बघूया. पहिला चालू करतोय. तो पाव नाहीतर काय वा, वा, वा. वा, मस्त प्रेशर आहे. किती वरपर्यंत जाता बघा. बघा. आता मस्त प्रेशर आहे. मस्त मस्त प्रेशर आहे खरंच. चला चालू केलं होतं सर, आपण आपली गाडी धुवून घेऊया. तर मंडळी आपण आता बुलेट धुवून जातो. बघा प्रेशर बघा. काय हा?
एक नंबर प्रेशर, मस्त मस्त. मंडळी, आता गाडीवर पाणी मारून झालेला. आता आपण एक एक करून असे 10 पॅकेट शॅम्पू ओतलो, 60 ml बघा. बघा, आम्ही 100 ml shampoo घेतलो, 50 ml घेणार होतो, पण म्हटलं आज जास्त घेऊया. ते बघा, पाणी पाणी भरूया त्याच्यात. जाणे नाही नळाकडे, त्याच्यात पाणी घेतो. भरला पाणी. चल, आपली गन तयार हा. चल, सुरू करूया. क्लिनिक प्लस शॅम्पूची मजा बघा. हलवून घेतोय थोडा, मिक्स वेल. दाखवा. 3, 2, 1. वा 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 वा, एक नंबर, एक नंबर हा, एक नंबर. तुम्ही पण या सगळ्यांनी मध्ये. बघा. चला चला, सेटिंग बघूया काय आधी. झाडा. आई बोलू, आई बोलू. ते बघा कसं मारतोय. मस्त.
खूप झालं शॅम्पू का?
चला, आपलं आता शॅम्पू मारून झालेलो हा. म्हणजे आता आम्ही धूप घेतो गाडी मस्तपैकी चकचकीत. शॅम्पू विम्पू भारी लागलो. बघलात ना तुम्ही पण घ्यावा एक घरगुती, घरात असलेली बरी एक मशीन. गाडी बघा कसली चकचकीत झाली. तर मंडळी, हो बघा, आम्ही एक्सटेन्शन रॉड पण लावलो. तर बघूया म्हटलं याचा उपयोग काय होता.
चकचकीत धुवून निघाली, चकचकीत. शॅम्पू जास्त होतो पण दुसरी गाडी होतो. गाडी धुत राहतलो नवीन मशीन हा तोपर्यंत. किती दिवस धुतो बघूया नवीन मशीन. तुम्ही असेच आमचे व्हिडिओ बघत राहा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. चला येतो, टाटा बाय बाय. तुमका एक घ्यावा मशीन, बरी हा, चांगली हा. रोज रोज आपण 400-500 रुपये देऊन गाडी धुवूक जातलो, त्यापेक्षा कधीतरी घरात धुवा, एक्सरसाइज पण झाली. राग मानून घेऊ नका सर्व्हिसिंग सेंटरवाल्यांनी, आपलोच माणूस Akash varne. चला बाय बाय, टाटा.